या सागराला करुणा कराला शिवराया फुले शाहू अनसंत कबीरा वंदन करी तेरमेशा त्याभीमयुगंधरा वन्दना माजी हि गौतमा तुला वन्दना गौतमा तुला धम्म सांगाला शरण तुम्ही जावा सकाळी उठून नि रोज भीम नाम मग घ्यावं हेवे दे वे सोडूनी ज पाव बंदू भाव हेवे दे वे सोडूनी ज पाव बंदू भावा भीमाचार साऱ्या निपु आमच्या साठी विश्वासा खुला रे असुमंत केला आमच्या साठी विश्वासा खुला रे घे वंदना ही माझी भिम गौतमा तुला रे घे वंदना ही माझी भिमगत मा तुला सुगंधी फुला रे बहुजनाच्या बागे मधुल्या सुगंधी फुला रे वंदना ही माझी हिमा तुला रे वंदना ही माझी हिमा तुला रे विधान फुलवी बिल काट्या कुट्याच हे मान फूल वील काट्या कुट्याच हे किती गोड आणि फुलं किती छान हर्षाने रमेशाचा आज तो हर रमेशाचा आज झुलतो या झुला रे हर्षान आज आज झुलतो या झुलारे गौतमा तुला रे वन्दनाीमा गौतमाुला पूज्यहा भिमायानि पूज्य चा मुला रे वन्दना हि माजी भिमा गौतमाुला रे ही माजी, भी मा भीमा भी गौतम माझी हिम गौतमा तुला रे घे वंदना ही माझी हिम गौतमा तुला रे सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आर के भटकर युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आपण पाहता आर के भटकर युट्यूब चॅनल आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय भीम

त्याचप्रमाणे या वंदने आपल्या न्यायामध्ये उपस्थित आहेत तेव्हा आपल्याला शिड घ्यायचं आहे त्यांच्याकडून तेव्हा आपल्याला याचना करायची आहे तेव्हा सर्वांनी याचनेला सुरुवात करावी आणि मामा Yeah, I cannot. Tchau. you know in